मरणाला घाबरू नका. तुमच्या मृत्यूनंतर घरच्यांना आनंद साजरा करायला सांगा. मृत्यूची भीती पूर्णपणे घालवण्यासाठी आपण पाच मार्ग बघणार आहोत. आपले मृत्यूप्रती असणारे विचार बदला. मी देवाघरी जातोय तर तुम्ही का रडायचं? अशाच प्रकारे उच्च विचार आपण मृत्यूप्रती ठेवले तर आपल्याला भीती वाटणार नाही. मृत्यूनंतर कदाचित त्या व्यक्तीला मोक्ष मिळेल, स्वर्ग मिळेल, जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका होईल. मृत्यूनंतरचे जीवन या पृथ्वीवर असलेल्या आयुष्यापेक्षा अधिक आनंददायी आणि सुखकर सुद्धा असू शकते. त्यामुळे न रडता त्या जाणाऱ्या व्यक्तीला शुभेच्छा द्या. त्या व्यक्तीचा पुढे जाण्याचा प्रवास कठीण बनवू नका. नंबर दोन, मृत्यूच्या भीतीपोटी आजचा दिवस जगायचा सोडू नका. एक दिवस मृत्यू तर येणारच आहे. तो कोणासाठी थांबणार नाही. त्यामुळे त्याला घाबरण्यापेक्षा वर्तमान काळातील आयुष्य पुरेपूर जगा. आवडत्या ठिकाणी फिरायला जा. निसर्गाचा पुरेपूर आनंद लुटा. स्वच्छंदपणे डान्स करा. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. रुसवे फुगवे विसरून सर्वांशी मनमोकळेपणाने बोला. सांगायला सांगायचा मुद्दा हा की मृत्यूच्या भीतीपायी आजचा दिवस जगायला विसरू नका. नंबर तीन, आसक्ती ठेवू नका. सर्वात जास्त दुःख होतं माहिती आहे जिथे आसक्ती असते. संसार, बायको, मुलं बाळं, संपत्ती, प्रॉपर्टी, नातेवाईक, आई वडील यांच्याबद्दल प्रचंड आसक्ती, प्रमाणाबाहेर प्रेम केल्यामुळे त्या व्यक्तीला किंवा त्या वस्तूला गमावण्याची भीती उत्पन्न होते. त्या गोष्टीशिवाय राहू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली की मृत्यूची भीती जास्त वाटते. त्यामुळे जास्त आसक्ती बनू नका. बनूनी गुंत्यात साऱ्या, पाय माझा मोकळा अशा प्रकारे आयुष्य जगा. नंबर चार, अनेकांना मृत्यूनंतर काय होईल याची भीती वाटत असते. आपण बारकाईने निरीक्षण केले तर या निसर्गामध्ये जे निर्माण झाले आहे ते सर्व मानवी जीवनाच्या हिताचे आहे. पाणी, वारा, सूर्य, वेगवेगळे ऋतू, डोंगर, नद्या, नाले, रात्रीची झोप सर्व काही मानवाच्या हितासाठीच आहे. मग जर या सर्व गोष्टी मानवाच्या हितासाठी असतील तर मग मृत्यू हा वाईट कसा असू शकेल? मृत्यूसुद्धा आपल्या हितासाठीच असणार आहे. जेव्हा ही गोष्ट लक्षात येईल तेव्हा मृत्यूनंतर आपले काय होईल याची भीती वाटणार नाही. ध्यानधारणा करा. मृत्यूच्या भयातून त्वरित सुटका हवी असेल तर ध्यानधारणा करणे हा त्यावर जालीम उपाय आहे. ध्यानधारणाने तुमचं मन शांत करते.
मेंदूतील भीती उत्पन्न करणाऱ्या ग्रंथींना नियमित करते. मनावर ताबा मिळवता येतो. सुखद चांगले विचार मनात यायला सुरुवात होते. आनंदी राहायला आपण आनंदी राहायला लागतो. दृष्टिकोन बदलतो. मन धीट होते. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.